व्यवस्थित फेरीवाला झोन, सगळ्यांसाठी न्याय. पिंपरी चिंचवडचा हा प्रभाग फक्त रहिवासी नाही, ते एक जिवंत शहर आहे. वाय सी एम रुग्णालय, D Y Patil college campus, शाळा, सोसायट्या ह्या सगळ्यांमुळे इथे छोट्या व्यवसायांची गरज आहे. मी आहे डॉक्टर सुलक्षणा शिलवंत धर. खाद्य स्टॉल, झेरॉक्स सेंटर्स, लहान दुकानं ही रोजगाराची साधनं आहेत. आम्ही त्यांच्या विरुद्ध नाही, उलट त्यांना सुरक्षित आणि सन्मानाचं स्थान मिळालं पाहिजे. पण आज वास्तव असं आहे, रस्ते अडतात, फुटपाथ गायब होतात, पार्किंगची समस्या वाढते आणि वाहतूक कोंडी नागरिकांचा रोजचाच त्रास बनते. मग ही चूक कोणाची आहे? व्यवस्था नसल्याची. माझा उपाय सोपा आहे, व्यवस्थित फेरीवाला झोन, Organised Hawkers Zone, जिथे फेरीवाल्यांना ठराविक जागा मिळेल, व्यवसाय सुरक्षित होईल आणि नागरिकांना रस्ते, पायवाटा, पार्किंग अगदी मोकळं मिळेल. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, हे झोन खऱ्या गरजूंसाठी असतील. जे स्वतः व्यवसाय करतात, जे कुटुंब चालवतात, त्यांनाच प्राधान्य दिलं जाईल. दलालांना नाही, बोगस नावांना नाही. हा संघर्ष नाही, हा समतोल आहे. मी आहे डॉक्टर सुलक्षणा शिलवंत धर. माझ्यासाठी विकास म्हणजे कुणाला हटवणं नाही, सगळ्यांना जागा देणं. व्यवस्थित शहर, सुरक्षित रोजगार आणि नागरिकांचा दिलासा, हेच माझं ध्येय आहे.